बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. 22 जानेवारीला अयोध्येत राम मंदिराच्या निर्मितीनंतर देशभर आनंदोत्सव साजरा झाला. आता लोकसभा निवडणुकीच्या जून महिन्यातील निकालानंतर पुन्हा एकदा देशात दिवाळी साजरी होईल आणि 400 पारचं उद्दिष्ट पूर्ण करत नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होतील. त्यासाठी भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी समन्वयानं प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचावं. जिल्ह्यातील Kolhapur आणि हातकणंगलेच्या जागेवर महायुतीचे उमेदवार 100% निवडून येतील असा विश्वास खासदार dhananjay mahadik यांनी व्यक्त केला. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर संजय मंडलिक यांनी आज भाजप कार्यालयात भेट दिली. त्याप्रसंगी आयोजित मेळाव्यात ते बोलत होते.
महायुतीतर्फे गुरुवारी रात्री Kolhapur लोकसभेसाठी संजय मंडलिक यांचं नाव निश्चित झालंय. त्यानंतर आज मंडलिक यांनी भाजप कार्यालयाला भेट दिली. या ठिकाणी भाजपच्या पदाधिकाऱ्यांकडून त्यांचं स्वागत झालं. यावेळी झालेल्या मेळाव्याला खासदार dhananjay mahadik, माजी आमदार अमल mahadik, समरजितसिंह घाटगे, संग्राम कुपेकर, भाजपचे महानगर अध्यक्ष विजय जाधव, जिल्हाध्यक्ष राहुल देसाई, राजवर्धन निंबाळकर, महेश जाधव, राहुल चिकोडे, सत्यजित कदम, अशोक देसाई, भगवान काटे, संगीता खाडे यांच्यासह भाजपच्या पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. यावेळी सर्वांनी एकदिलानं आणि एकनिष्ठ राहून काम करण्याची गरज महेश जाधव यांनी व्यक्त केली. प्रत्येक निवडणुकीत नेते मंडळींकडून सोयीनुसार विविध आघाड्या केल्या जातात, त्यावरही जाधव यांनी बोट ठेवलं. दरम्यान 4 जूनला लोकसभा निवडणुकीचा निकाल लागेल आणि देशात पुन्हा दिवाळी साजरी होईल असं सांगून खासदार dhananjay mahadik यांनी यापूर्वी ज्या घटना घडल्या त्याचे संदर्भ वेगळे होते, कारणं वेगळी होती, मात्र आता पंतप्रधान मोदी यांना तिसऱ्यांदा पदावर बसवण्यासाठी देशभरातील जनता सज्ज झाली आहे. त्यामुळे Kolhapur आणि हातकणंगलेचे दोन्ही उमेदवार प्रचंड मताधिक्यानं विजयी होतील यात कोणतीही शंका नसल्याचं खासदार mahadik यांनी सांगितलं. मंडलिकांच्या प्रचारामध्ये भाजप आघाडी घेईल, शिंदे गट आणि राष्ट्रवादीनं समन्वय साधून प्रचाराची व्याप्ती घराघरापर्यंत पोहोचवावी असं आवाहनही खासदार mahadik यांनी केलंय. उमेदवार निवडीवरूनच अजून महाविकास आघाडीत ताळमेळ नाही, त्यामुळं आघाडीची बिघाडी होणार असून राज्यात काँग्रेसचा एकही उमेदवार निवडून येण्याची शक्यता नाही असं ते म्हणाले. या निवडणुकीत Kolhapur आतील तिन्ही घटक पक्षांचे कार्यकर्ते एकदिलानं काम करून मंडलिकांच्या विजयाला हातभार लावतील असं खासदार mahadik म्हणाले.
2019च्या निवडणुकीची समीकरणं वेगळी होती, 2014ची निवडणुकीची समीकरणं एक वेगळी होती. आज देशातल्या नागरिकांनी मोदीजींना पंतप्रधान बनवण्याचा निश्चय केलेला आहे. Kolhapur मध्ये त्याही वेगळं नाही आहे. काही कार्यकर्त्यांनी आपल्या भावना गेल्या 5 वर्षातल्या इथं बोलून दाखवलेल्या आहेत, आपल्या भावनांना वाट करून दिलेले आहे. ते जरी असलं तरी सगळे कार्यकर्ते आमचे एकत्रितरित्या नियोजन करून या निवडणुकीला सामोरे जाणार.
श्रीमंत शाहू महाराज यांच्याप्रती आपल्याला आदर आहे. राजघराण्याची अस्मिता कायम राखण्यासाठी आपण त्यांच्यावर कोणतीही टीका करणार नाही, असंही खासदार mahadik यांनी स्पष्ट केलंय.
मी जाहीरपणानं सगळ्यांना सांगितलेलं आहे की छत्रपती शाहू महाराज हे Kolhapur ची अस्मिता आहे आणि त्यामुळे या निवडणुकीमध्ये सामोरं जात असताना कोणत्याही पद्धतीची टीका टिप्पणी महाराजांच्यावर करायची नाही आहे. आपण फक्त प्रधानमंत्री मोदीजींचं गेल्या 10 वर्षातलं काम लोकांच्यापर्यंत पोहोचवायचं, त्याच्यापूर्वीच्या 10 वर्षाच्या काँग्रेसच्या घोटाळ्यांची मालिका, भ्रष्टाचाराची मालिका हे लोकांच्या समोर मांडायचं आणि प्रधानमंत्री मोदीजींना साथ द्यायची, अशा पद्धतीची भूमिका आम्ही घेतलेली आहे.
दरम्यान केंद्रात आणि राज्यात महायुतीचं सरकार असल्यानं आपल्या विजयात कोणतीही अडचण नाही. मोदींच्या तिसऱ्या टर्मसाठी मतदार आपल्याला विजयी करतील, त्यासाठी सर्व सहयोगी पक्षांचं आणि त्यांच्या नेत्यांचं पाठबळ मला मिळेल, असा विश्वास संजय मंडलिक यांनी व्यक्त केलाय.
माझा अजेंडा विकासाचाच आहे. केवळ हिंदुत्वाचं जे मोदीजींचं हिंदुत्व आहे हे केवळ जाती धर्माचं हिंदुत्व नाही, ते विकासाचं हिंदुत्व आहे आणि हे विकासाचं हिंदुत्व पुन्हा एकदा भारतामध्ये अधिक ताकदीनं जावं हा माझा अजेंडा आहे. 5 वर्षामध्ये मला विद्यमान खासदार म्हणून संधी होती. गेल्या 2.5 वर्षामधली मी या 5 वर्षातल्या 2.5 वर्षाची मी परिस्थिती सांगितली. त्यावेळी काही नैसर्गिक आपत्ती आल्या, राजकारणामध्ये उलाढाल झाल्या आणि त्यानंतरच्या काळामध्ये प्रचंड असा निधी Kolhapur जिल्ह्यासाठी प्राप्त आला. राज्यामध्ये युतीचं सरकार आहे, केंद्रामध्ये महायुतीचं सरकार आहे. या दोन्ही सरकारचा डबल इंजिनचा वापर करून Kolhapur जिल्ह्यामध्ये विकासाची गती अधिक वाढणार आहे.
भाजप, राष्ट्रवादी आणि शिंदे गटाचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते एकदिलानं काम करून Kolhapur आणि हातकणंगलेचे दोन्ही उमेदवार विजयी करतील, असा विश्वास पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला. मेळाव्याला भाजप आणि शिंदे गटाचे कार्यकर्ते उपस्थित होते.